आणि या जत तालुक्यातील तमाम नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हे दीपावलीचं नवीन वर्ष सुखाचं आणि भरभराटीचं जावो. आज आपण एवढ्यासाठीच पत्रकार परिषद घेतली. आमदार गोपीचंद पडळकर जे बिनबुडाचे आरोप करायला लागले, लोकांच्या जो संभ्रम निर्माण करायला लागलेत, लोकांचा संभ्रम दूर व्हावा हा दूर दृष्टिकोन ठेवून आज आपण ही पत्रकार परिषद आयोजित केली. या तालुक्यातील शेतकऱ्यांनी म्हैसाळच्या जुन्या योजनेत पस्तीस टक्के सिंचनाखाली आलेला आहे. कर्नाटकमधनं आज उमदीपासून सुसला, सोनलगी, बालगाव, हळीपर्यंत, परत मोठेवाडी या भागात ही कर्नाटकमधनं सोडलेलं ओव्हरफुलचं पाणी आमच्या तालुक्यात आल्यामुळं ऊसाचं क्षेत्र वाढलेलं आहे. आज निश्चितपणानं चार साडेचार टन मेट्रिक टनाचं गळप या कारखान्यात होणार आणि या कारखान्याचा बॉयलरही पेटलेला आहे. आज शेतकऱ्यांनी कष्टानं उभा केलेला ऊस या कारखान्याला आला पाहिजे ही शेतकऱ्यांची रास्त भावना आहे. परंतु आमदार गोपीचंद पडळकर या शेतकऱ्यांच्या अन्नात माती कालवण्याचं काम करायला लागलेत, हे अतिशय चुकीचं. तुम्हाला जनतेनं एवढ्यासाठी निवडून दिलाय की या तालुक्याचा विकास करा. तुम्ही जर विकास केला तर आम्ही निश्चितपणानं तुमचं कौतुक करू. परंतु गोरगरीब शेतकऱ्यांनी उभा केलेला ऊस मी कारखान्याला येऊन देत नाही, कारखान्याचं बॉयलर पेटून देत नाही, ही जी तुम्ही बोलायला लागला ही अतिशय चुकीचं आहे. कारखान्याचा बॉयलर तर पेटलेला आहे, तो आज काही विषय नाही. तुम्ही जुनं उकरून काढायला लागला, कारखान्याचा लिलाव कसा झाला? अहो त्यावेळेला डीसीसी बँकेने या कारखान्याचा लिलाव काढला, राज्य शासनाने त्याला मंजुरी दिली. त्यावेळेला आपण कुठे गेला होता? आज तुमच्या तालुक्यातला नागेवाडी कारखाना असेल, तो खाजगी मालकीचा आहे काय? तो शेतकऱ्याचा, शेतकरी सभासदांचा कारखाना होता. आज त्याची काय अवस्था आहे, का बोलत नाही तुम्ही त्याच्या विरोधात? आज आटपाडीचा कारखाना शेतकरी सभासदांचा कारखाना बंद आहे, मग तुम्ही भाजपची टुमकी वाजवताय, मग का आटपाडीचा कारखाना चालू करत नाही? आज जतमध्ये येऊन जर तुम्ही वेश पेरायचं काम करत असाल हे चालणार नाही आहे. तुम्ही म्हणताय आम्ही ऊस येऊन देणार नाही, तुमच्यात असेल हिंमत तर ऊस अडवून दाखवा, आम्ही त्याच पद्धतीने तो उभा राहू. तुमची ही जी भाषा चालल्या ही अतिशय वाईट आहे.
तुम्हाला विकासासाठी निवडून दिलेला आहे, तुम्ही निश्चितपणाने या तालुक्याचा विकास करा, परंतु आमच्या लोका लोकात भांडणं लावायची. हा तालुका अतिशय शांततामय असलेला हा तालुका आहे. इथं जातीवादाचं राजकारण कधी आतापर्यंत झालेलं नाही. सर्व सामाजिक मंडळी आम्ही एकत्र येऊन राजकारण करतोय आणि तुम्ही बाहेर गावावर येऊन इथं जर जातीचं राजकारण पेटवत असाल तर यापुढे आम्ही ते खपून घेतलं जाणार नाही. म्हणून तुम्हाला आमची विनंती आहे की या तालुक्याचा विकास करा. विकास सोडून जर का दुसरं तुम्ही पेटवापेटवीचं काम करत असाल तर निश्चितपणानं जशा तसं उत्तर आम्ही तुम्हाला देऊ. तुमच्या जर हिंमत असेल तर कारखान्याचं घर वाढवून दाखवा, आम्ही तिथे येऊन उभं राहू. कुल्यात किती जमा काय जमायचे आम्ही निश्चितपणानं जनतेला दाखवू. हा शेतकऱ्यांचा कारखाना त्या नागेवाडीचा गेला, तिथं बोलत नाही तुम्ही. महाराष्ट्रातले असे किती कारखाने गेले त्याच्यावरती बोलत नाही. आणि या दुष्काळी तालुक्यातला जो कारखाना आहे, जो शेतकरी इथं आणून ऊस घालतायत, ते जो ऊस अडवण्याचं काम तुम्ही जर केला तर हे पाप तुम्हाला हे तालुका कधी सहन करणार नाही. म्हणून गोपीचंद अजून आमची तुम्हाला विनंती आहे की तुम्ही ह्या ज्या भानगडी करायला लागलाय, हे जे लोक सवंग लोकप्रियतेसाठी हे जे स्टेटमेंट करायला लागलाय, ही या पुढच्या काळात कृपा करून बंद करा. या तालुक्याची विस्तार योजना ते आमचे नेते आदरणीय जयंतराव पाटलांनी या कृष्णा खोरीत पाणी शिल्लक नसतं, पाण्याचा लवादा पडल्याशिवाय पाणी मिळत होतं. आम्ही बऱ्याच वेळा राज्य शासनाकडे त्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी उत्तर दिलंय की पाणी शिल्लक नसल्यामुळं तुमच्या तालुक्याला पाणी देताना येणार नाही. पण जयंतराव साहेब ज्यावेळा जलसंधारण मंत्री झाले त्याने या कृष्णा खोरीचं पाणी हुडकून काढलं. या विस्तार योजनेला सहा टीएमसी दिलं, त्यापैकी पाच टीएमसी विस्तार योजनेला आणि मूळ म्हैसाळ योजनेला एक टीएमसी दिलं, आठ टीएमसी टेंभूला दिलं. एवढं मोठं काम आमचे नेते आदरणीय जयंतराव पाटलांनी केले. आज तालुक्यात घरोघरी त्यांचे फोटो लावलेले आहेत. हे पासष्ट गावाचा जो प्रश्न आहे तो निश्चितपणानं दोन वर्षात सुटणार आहे. त्यानं पाईपलाईनचं डिझाईन असेल, मोटरीचं डिझाईन असेल, ते सर्व गोष्टी त्यावेळा जयंतराव पाटील साहेबांनी मंजूर करून घेतल्या. परंतु योगायोगानं सरकार पाजलं आणि त्यानंतर दुसरं सरकार आलं, पण कुठलं जरी सरकार आलं तर नवीन ज्या योजना आहेत त्या निश्चितपणानं केल्या जात आहेत. आज आमच्या जत नगरपालिकेचा अठ्ठ्याहत्तर कोटीची जी पिण्याची पाण्याची योजना आहे ते जयंतराव साहेबांच्या कारकिर्दीतच झाली. फक्त तुम्ही येऊन आल्यानंतर त्याचा आदेश काढायला लावला, एवढाच फरक आहे. म्हणून आमची विनंती आहे की या तालुक्यातले जे शेतकरी आहेत, या तालुक्यातले जे नागरिक आहेत, ते जयंतराव पाटलांचे उपकार कधी आयुष्यात विसरणार नाही. जुनी जी म्हैसाळ योजना ती प्रतीकदादांनी केली, माजी मंत्री प्रतीकदादा पाटलांनी केली, आणि विस्तार जी योजना आहे ती जयंतराव पाटलांनी केली, त्याचं श्रेय संपूर्ण त्यांना आहे. एक दोन वर्षात ते पाणी निश्चितपणाने येणार आहे. या तालुक्यातला शंभर टक्के सिंचनाखाली हा तालुका येणार आहे. सांगली जिल्ह्यातलं वनथळ क्षेत्र असलेला फार मोठा तालुका आहे.
या तालुक्यात फार मोठी जमीन आहे आणि आमच्या या तालुक्यातले शेतकरी सुजलाम सुफलाम होणार आहेत आणि तुम्ही असे काहीतरी कलगी तुरा लावून आमच्या आमच्यात वाद पेटवण्याचं जे काम चालू केलंय ते कृपा करून बंद करा.